नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्तपैकी घरच्या घरी मिनी पिझ्झा बनवतोय, तोही मैदा वगैरे न वापरता खूप साध्या सोप्या पद्धतीने मी इथं दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, आता इथं मी साहित्य दाखवते तुम्हाला. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, म्हणजे जास्त दाबून नाही भरलेलं, हलकं भरलेलं आहे. इथे अर्ध्या वाटीला थोडं जास्त दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे काही पिझ्झाचं सामान लागेल, भाज्या. इथे कांदे बघा मी असे स्क्वेअरमध्ये कापले, तुम्हाला उभे पाहिजे असेल तर उभे पण कापू शकता. कॉर्न घेतलेले, टोमॅटो, शिमला, त्याचबरोबर आपल्याला इथे pizza sauce, sizzling, chilli flakes, mozzarella cheese, मीठ आणि बेकिंग पावडर एवढं साहित्य लागेल. चला तर मग सुरुवात करू. हे बघा, आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. पीठ टाकल्यानंतर आपल्याला इथे थोडंसं मीठ टाकायचं, बेकिंग पावडर, हे आधी मिक्स करून घ्यायचं आपल्याला. दही टाकायचं. दही जर पातळ असेल तर अर्धी वाटीला कमी घेतलं तरी चालेल. जसं की आपल्याला इडलीचं बॅटर असतं ना आपलं, त्याच्यापेक्षा थोडं घट्ट करायचं आहे. आता माझं इथे दही खूप घट्ट आहे, त्यामुळे मी इथे थोडं पाणी टाकणार आहे. सांगते तुम्हाला किती पाणी लागलं ते. हे बघा, आता इथे मी अर्धे वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला लागेल तसं पाणी आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. जास्त नाही टाकायचं, पातळ नाही करायचं आपल्याला, हे थोडं घट्टच ठेवायचं आहे. अजून पाणी लागेल. हे बघा, आपलं हे जे बॅटर आहे ना, हे बघा असं, हे बघा असं, म्हणजे आपल्याला जास्त हे इडलीसारखं पण नाही करायचं आहे ना डोशासारखं करायचं आहे. एका वेळेस तुम्ही 3 ते 4 करू शकता. आणि इथे ना गॅस मी मंद ठेवलेला आहे. हे बघा, मी आता इथे 3 करून घेते.
तर हे आपल्याला मंद आचेवरच मस्त छान भाजून घ्यायचे. बघा किती छान मस्त झालेले बघा, कलर तर बघा काय भारी आले मस्त. तर आलटून पालटून दोघी साईडने मस्त भाजून घेऊ आता आपण हे. हे बघा असं छान मस्त दोघी साईडने भाजून घेऊ. कलर बघा किती मस्त आलेला आहे. हे बघा, हे बघा मस्त कलर आलेला आहे. आपण इथे ना मिनी पिझ्झा करतोय, त्याचा बेस करून घेतलाय. बघा किती भारी कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही, एक नंबर मस्त झालेला आहे. आता काय करायचं, एक आहे ना असा काटे चमचा घ्यायचा, त्याच्याने ना असा टोचा मारून घ्यायचा. हे बघा जसा पिझ्झा बेसला असतो ना तसा सगळ्या याला असा टोचा मारून घ्यायचा. कधी मध्ये ना मुलांसाठी असं केलं ना मुलं पण खुश होतात, मग ते पण आवडीने. आणि आपण इथे सगळं हेल्दी सामान वापरलेलं आहे, याच्यामध्ये सगळं आपण मुलांचा याचा प्रोटीनचा त्याचा विचार करूनच आपण सगळं सामान टाकलेलं आहे. गव्हाचं पीठ आहे, हेल्दी असतं, आपण इथे मैदा वगैरे नाही वापरलेलं. आता आपण याच्यावर सॉस आहे ना, सॉस लावून घेऊ. हे बघा असं पूर्ण सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आपण इथे मिनी पिझ्झा करतोय मुलांच्या आवडीचा, कधी कधी केलं पाहिजे असं मुलांच्या आवडीचं पण छान राहतं, मुलं पण खुश होतात. आणि ह्या पिझ्झा आहे ना तुम्ही मुलांना टिफिनवर पण देऊ शकतात, खराब होत नाही किंवा तो चांगला राहतो टिफिनमध्ये पण. बघा आता सगळा लावून घेऊ आपण. तर याच्यावर आपल्याला चीज टाकायचं आहे, मोझरेला चीज. तुम्हाला आवडेल तेवढे टाका. इथं मोझरेला चीज नाही भेटलं तुम्ही आपलं साधं चीज पण वापरू शकता, पण थोडासा फरक पडतो चवीमध्ये. पिझ्झा करतोय तर मग एकदम तशी चव पण आली पाहिजे पिझ्झाची, मग मुलं पण खुश होतात, आवडीने खातात मग ते पण. त्यामुळे भेटलं तर नक्की घ्या तुम्ही मोझरेला चीज. तर याच्यावर आपण भाज्या टाकतोय.
पहिले मी ते टोमॅटो, कांदा, शिमला मिरची, कॉर्न टाकून घेते. भाज्या इथं तुम्ही कोणत्याही वापरू शकता, तर तुम्हाला जे आवडतील ना त्या भाज्यांचा वापर करा इथे. तुम्हाला जर एखादी भाजी आवडत नसेल ते नाही टाकली तरी चालेल, किंवा एखादी दुसरी आवडत असेल ती टाकली तरीही चालेल. बघा इथे आता सगळ्या भाज्या मी टाकून घेते. खूप छान मस्त झालेला आहे, नक्की आवडतो मुलांना बी, खाऊ नक्की करून बघा, त्यांना पण आवडेल हा पिझ्झा. बऱ्याचदा तेच तेच भाजी चपाती वगैरे खातात मुलं, पण त्याच्यापेक्षा थोडं वेगळं दिलं ना तर खुश होतात. कधी मध्ये चालतं असं मुलांना बी, आणि थोडं वेगळं दिलं की ते पण खुश होतात. मग अजून याच्यावर आपल्याला चीज टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अजून चीज टाकून घेऊ वरतून. त्याच्यावर आपल्याला पिझ्झा सीझनिंग नाहीतर मग हे टाका, काय म्हणतात, ओरोगॅनो टाका. इथे मी ओरोगॅनो टाकते, एकदम पिझ्झाचे काय म्हणतात हे येते, मग चव येते याच्याने, खूप छान टेस्टी लागतं हे पण. आणि थोडीशी चिली फ्लेक्स चवीसाठी, दिसतं छान चिली फ्लेक्सने म्हणून टाकते. तुमचे जर खूपच लहान मुलं असतील, नाही खात असेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर एक 5-10 मिनटं आपण असंच ठेवू. हे बघा किती छान झालेला आहे बघा आपला मिनी पिझ्झा. आपण याच्यावर झाकण ठेवायचं, एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची मस्त. म्हणजे मग काय होतं, आपला जो चीज टाकलेला आहे ना ते छान असं मेल्ट होईल. बघा बघा आपला इथं पिझ्झा बघा काय मस्त झालेला आहे. हे बघा, मस्त एक नंबर. हे बघा. बघा इथे आपलं बघा मिनी पिझ्झा बघा किती छान झालेला आहे. हे बघा मस्त झालेला आहे. आणि मेन म्हणजे आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. आपण इथे मैदा वगैरे काही न वापरता बघा किती छान झालेला आहे. घरच्या घरी मिनी पिझ्झा बनवला आहे.
बघा इथे मस्त असा आपला मिनी पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. खूप छान सुंदर झालेला आहे, एकदम मस्त. आपला जसा बेस पण आपण घरीच बनवला आहे त्याचा पिझ्झाचा, खूप छान टेस्ट आहे. आणि इथे आपण गव्हाच्या पिठापासून बनवला आहे, मैदा वगैरे नाही वापरला, त्यामुळे पौष्टिक आहे. मुलांनाही देऊ शकतात तुम्ही, मुलांच्या टिफिनलाही देऊ शकतात. इतका छान झालेला आहे हा मिनी पिझ्झा. आणि मेन म्हणजे इथे आपण ज्या भाज्या वगैरे आहेत त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. खूप छान. आणि मेन दुसरी गोष्ट म्हणजे इथे आपण हा जो बेस बनवला आहे हा एकदम 5 मिनिटात बनवून तयार होतो. तुम्ही जर सकाळी डब्याला जर देणार असाल तरी तो पटकन बनवून तयार होतो. इतकं छान टेस्टी बनतो आणि मेन म्हणजे मुलांनाही आवडेल. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.